महायुतीचे जागा वाटपाचे सूत्र जवळपास निश्चित झाले असून भाजपला एकशे साठ तर शिवसेनेला म्हणजे शिंदे गटाला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजेच अजित पवार गटाला चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळणार असल्याची आता शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजेच अजित पवार गटाकडून महायुतीमध्ये ऐंशी जागांची मागणी करण्यात येत होती. मात्र धर्मराव बाबा आत्राम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये ऐंशी जागांची मागणी करणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला चाळीस ते पंचेचाळीस जागा येण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकीच्या आधी ठरवण्यात येणार नाही. ही निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढण्यात येईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता स्पष्ट केलं होतं. मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय निवडणुकीनंतरच होण्याची शक्यता आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून गृहमंत्री अमित शहा आणि दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांकडे भाजपने एकशे साठ जागा लढवण्याची मागणी केली होती. त्या मागणीप्रमाणे भाजप एकशे साठ जागा लढणार असल्याचं आता सांगण्यात येत आहे. शिवसेना म्हणजे शिंदे गट एकशे वीस जागांसाठी आग्रही होती. शिवसेनेच्या प्रवक्त्यांकडून त्यांची एकशे वीस जागांची मागणी असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र शिवसेनेला फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळण्याची शक्यता आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.